नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Yashwantrao Chavan Sagareshwar वन्यजीव अभयारण्यातील राम मंदिराची दुरावस्था झाली आहे. मंदिराचा वीज पुरवठा गत अनेक दिवसांपासून खंडित करण्यात आला असून मंदिर अंधारात आहे. मंदिराच्या परिसरात स्वच्छतेचा अभाव असून अभयारण्याच्या प्रशासनाचे याबाबत पूर्णतः दुर्लक्ष आहे. यामुळे भाविकांसह पर्यटकांमधूनही नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. देशातील एकमेव मानवनिर्मित असणाऱ्या सागरेश्वर वन्यजीव अभयारण्यात प्रभू श्री रामांचे मंदिर आहे. पूर्वी येथे दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येत असत, परंतु गत काही वर्षात अभयारण्य प्रशासनाने विविध निर्बंध लादल्याने पर्यटकांच्या सह भाविक भक्तांच्या संख्येत घट झाली आहे. मंदिराचा वीज पुरवठा अनेक महिन्यांपासून खंडित असून मंदिर अंधारातच आहे. वीज बिल भरले नसल्याने महावितरणने वीज मीटर काढून नेले आहेत. परिसरातील भाविकांनी अनेक वेळा मंदिराचा वीज पुरवठा सुरू करण्याविषयी मागणी केली आहे, परंतु अभयारण्य प्रशासनाने याबाबत जुजबी कारणे देऊन दुर्लक्ष केले. मंदिर परिसर मोठा असतानाही येथे प्रशासनाचा कोणताही कर्मचारी नसतो, त्यामुळे येथे स्वच्छतेचा अभाव आहे. मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्यांचे रेलिंग तुटले. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच डोंगरकडेचे मोठे दगड अनेक दिवसांपासून पडलेत. मंदिरासमोर असलेला पाण्याचा आडही झुडपांनी झाकोळलाय. याबाबत काही महिन्यांपूर्वी भक्तांनी आवाज उठवला होता, परंतु वन प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. आजही या मंदिर परिसराची दुरावस्थाच असल्याचे निदर्शनास येत आहे. वन विभाग प्रशासन प्रभू श्रीराम भक्तांच्या भावना समजून घेऊन याकडे गांभीर्याने लक्ष कधी देणार असा प्रश्न उपस्थित होतोय. Bureau report, seven star news.